चला आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू. यासाठी ते एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत, एक वाटी गूळ, एक वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत आणि हे चार पाच वेलचीचे पूड करून घेतली आहे मी वेलचीची. आणि आता प्रथम आपण हे तीळ आहेत ते भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर शेंगदाणे आपण बारीक करणार आहोत आणि तीळ शेंगदाणे. चला आपण सुरू करूया तिळगुळाचे लाडू. गॅसवर आपण एक कढई तापत ठेवली आहे. आता याच्यात अशी ही तीळ आहेत ते चरचरीत एकदम आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस जास्त फास्ट नाही करायचा, बारीक गॅसवर आपण हे चांगले खरपूस आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा असा चटाचटा आपल्याला आवाज येईल तोपर्यंत आपण वास येईपर्यंत भाजायचं आहे. पहा आपले तीळ हे असे उडत आहेत, म्हणजे आपले तीळ भाजायला लागलेत चांगले. आता हे तीळ आपले भाजून झालेले आहेत. मी एका ताटात हिला आता काढून घेते. शेंगदाणे आपण भाजून भाजलेलेच घेतलेले आहेत, त्यामुळं शेंगदाणे भाजायची गरज नाही. थोडी तीळ थंड झाली की आपण हे मिक्सरला बारीक करणार आहोत. त्यामध्ये आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपण बारीक करून घ्यायचे, लय पण बारीक नाही करायचे. तीळ पण आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. तीळ आपण हे बारीक करून घेतलेले आहेत, तर एका मिक्सरच्या एका ताटात काढून घ्यायचे. आता कढईमध्ये आपण हे सगळं मिश्रण गरम करून घेणार आहोत परत एकदा. एक वाटी गूळ आहे तो आपण याच्यात कढईमध्ये घालून घेतलेला आहे. आता हा चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यात आता आपण एक चमचा गावरान तूप टाकणार आहे. मग अशी तुम्हाला नाही दाखवलं, हे गावरान तूप या तुपामध्ये टाकायचं आहे. एक छान सुगंध येतो ह्याच्यामुळे, चव पण वेगळी लागते. एक दोन मिनिटातच आपलं हे तूप पातळ होईल. तर या गुळातच आपण ही वेलची पावडर पण टाकून घ्यायची आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे गूळ. गूळ चांगला वितळला की मग आपण हे भाजलेलं सगळं मिश्रण याच्यात घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. आपला गूळ पातळ होत आहे पहा. आता याच्यात हे जे मिश्रण आहे आपलं शेंगदाणा आणि तीळ ते घालून घ्यायचं आहे.
व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. खूप छान होतात हे लाडू, खमंग मस्त खायला टेस्टी आणि पौष्टिक पण आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी माझी ट्राय करून पहा. संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू हे आपले आता होत आलेत. पहा आता हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे आपलं तिळगुळाचं. गॅस बंद करूया. आपलं मिश्रण हे सगळं आता एकजीव झालेलं आहे. आता मी हे खाली घेते. थोडंसं थंड झालं की मग आपण याचे लाडू वळून घ्यायचे. मिश्रण आपलं थोडं थंडच आहे, जास्त पण गार नाही, जास्त पण गरम नाही. आपल्याला लाडू वळता येईल इतके असे थोडेसे गरम ठेवायचं आहे आणि याचे असे तिळाचे हे लाडू बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. गरम असले की पटापट आपले हे लाडू वळता येतात. छोटे छोटे किंवा मोठे तुम्हाला पाहिजे तसे त्या आकारामध्ये तुम्ही हे तिळाचे लाडू बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही या संक्रांतीला हे असे लाडू बनवा. अशा प्रकारे हे सगळे लाडू मी वळवून घेणार आहे. हा आपले हे तिळगुळाचे लाडू एकदम खायला तयार आहेत. नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा. Thank you.